त्याचप्रमाणे आमचे लोकप्रिय खासदार हेमंतजी सवरा, हरिचंद्रजी भोये, उपस्थित मंचावरतील सर्व मान्यवर सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आजचा मोर्चा हा आपण खास आपला हेतू आहे की धनगर आणि बंजारा
आज आपण पाहिलं असेल, आजच्या या मोर्चामध्ये विविध संघटना ज्या आहेत अ, त्या सहभागी झालेल्या आहेत. या मोर्चासंदर्भात डॉक्टर विश्वास वळवी आपल्यासोबत आहेत. अ, त्यांचं काही मत आहे आपण अ, या MASHALच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, MASHALमध्ये आपलं स्वागत आहे. अ, काय सांगाल सर आजच्या मोर्चाबद्दल?
आज पालघर जिल्ह्यातल्या विविध आदिवासी संघटना, विविध सा सत्तेतले लोकप्रतिनिधी किंवा इतर आदिवासी समाजांचे लोकप्रतिनिधी आज एकत्रित येऊन आज पालघर जिल्ह्याच्या का कार्यालय जिल्हा का जिल्हाध्यक्ष कार्यालयाकडे हा सर्वांनी मोर्चा इथे आणला आहे व आमचा धनगर व बंजारा समाज यांच्या आरक्षणाला जी त्यांची मागणी आहे त्याला विरोध करण्यासाठी सगळा आदिवासी समाज एकवटला आहे व आज एकत्रितपणे पन्नास हजार लोकांनी आज इथे आज ह्या मोर्चात सहभागी होऊन आपला विरोध दर्शवला आहे.
यांच्या विरोधात आणलेला आहे, परंतु त्यांना आपल्याला विरोध करणं किंवा आपण त्यांना विरोध करणं एवढे मोठ्या त्या जाती नाही मिळत. आपण आदिवासी मूल निवासी, आपल्या पूर्वजांच्या आशीर्वादाने आपल्या पाच पिढ्यांची पुण्याई म्हणून आपण आदिवासी जन्माला आलो आणि पाच पिढ्याची पुण्याई घेऊन हा आदिवासी जर जन्माला आला असेल, दायऱ्या गैऱ्या कोण उपट चोंबवाला तो सांगत असेल की आदिवासींच्या आरक्षणामधून आम्हाला वाटा द्या, तर ते शक्य नाही ना, आपण होऊ देणार नाही.
ओके सर, अ, या संघटने अ, या मोर्चामध्ये साधारण तीस ते चाळीस संघटना आहेत, आजी माजी खासदार आमदार सर्वच आहेत.
मित्रांनो, कुठल्या एका संस्थांचं गॅझेट मिळालं, गॅझेट म्हणजे एखादा कागदाचा तुकडा मिळाला आणि त्या तुकड्यावरून बंजारा
यामध्ये कुठेतरी कोणाचा अ, हस्तक्षेप किंवा आंतरिक मतभेद आहेत, काय सांगाल? आहेत का? काय सांगाल?
एक समाज म्हणून सर्व एकत्रित आलेला आहे.
समाज आणि धनगर समाज हा आरक्षणाची मागणी आदिवासी म्हणून करत आहे.
त्यामुळे आम्ही आमच्या आदिवासी समाजामध्ये आपसामध्ये विविध पक्षातले लोक आहेत, विविध संघटनातले लोक आहेत, विविध धर्मातले लोक आहेत.
हा मूल निवासी आहे, हा आदिवासी आहे, हा जगाचा मालक आहे आणि ह्या जगाच्या मालकावर जर कोणी उठत असेल, कोणी जर त्याचं आरक्षण मागत असेल, हिरावत असेल, तर त्यांनी लक्षात घ्यावं, हा आदिवासी जर पेटून उठला तर तुम्हाला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही.
त्यामुळे असा कुठलाही भेदभाव न करता आदिवासी म्हणून सर्व एकत्रित आले आहे व सर्वांनी एकत्रित येऊन इथे हा जिल्हाध्यक्ष कार्यालयावरती त्यांना निवेदन दिलेलं आहे व त्याची आमची जी मागणी आहे ती सरकारपुढे मांडूया. आता आज पालघर जिल्ह्यात केलेलं आहे. भविष्यात जेव्हा बंजारा किंवा इतर समाजांचं जेव्हा आंदोलन तीव्र होईल तेव्हा आमच्या आदिवासी समाजाचं देखील आंदोलन तीव्र होईल व मुंबईत आझाद मैदानाला आम्ही सर्व समाज अख्ख्या महाराष्ट्रभरातून एकत्रित येऊन हा आंदोलन पुढे घेऊन जाऊ.
मित्रांनो, आज त्यांचे मोर्चे आंदोलने प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्र राज्यामध्ये होत आहेत. आपण बघतो, ऐकतो आणि त्यांनी जर दबाव या महाराष्ट्र राज्य सरकारवरती आणला
बरं, यामध्ये अ, सरकारचा काही हस्तक्षेप आहे असं वाटतं का आतून?
सरकारचं सुप्रीम कोर्टच्या निर्णयामध्ये मागच्या वेळेस दोन हजार एक अठराच्या निर्णयामध्ये कमीत कमी बारा हजार लोकांना साडेबारा हजार लोकांना निलंबित करण्याचे आदेश दिले होते, जे बोगस आदिवासी पत सर्टिफिकेट घेऊन ज्यांनी नोकऱ्या घेतल्या आहेत, मंत्रालयात असतील किंवा विविध क्षेत्रामध्ये असतील, त्यासाठी सुप्रीम कोर्टने क्लिअर कट ऑर्डर दिली होती की या लोकांना बरखास्त करा व त्यांच्या सर्टिफिकेट्स कॅन्सल करा.
आणि यदा कदाचित आरक्षण देणं बंधनकारक नाही किंवा देऊ शकत नाही, घटनेने दिलेलं आरक्षण, संविधानाने दिलेलं आपल्याला आरक्षण तेही आपल्याला कमी पडलं. ते आरक्षण आपल्याला पुरेसं नाही, परंतु आपण रडलो नाही, लढलो नाही, आहे त्या स्थितीमध्ये आपण गुन्ह्यागोविंदाने नांदलो. परंतु कोणाच्या आरक्षणावर आपण डल्ला मारायचा कधीही विचार म्हणून केला केला नाही, कारण आपण स्वाभिमानी आहोत.
त्याच्यावरती सरकारने अजून कुठलीही कारवाई केली नाही आहे.
आपण जरी गरीब असलो, शेतमजूर असलो, शेतकरी असलो, कामगार असलो, तरी आपला स्वाभिमान, आपली संस्कृती, आपण जे जगत जीवन जगत आहे, जगाच्या पाठीवरलं एकमेव जीवन हे आदिवासी संस्कृतीचं आहे.
आमची अशी मागणी आहे की सरकारने जेवढे बोगस आदिवासी लोक आहेत ज्यांनी सर्टिफिकेट घेऊन हे नोकऱ्या मिळवल्या आहेत आणि खऱ्या आदिवासीला वंचित ठेवलं आहे त्यांना न्याय देण्यासाठी ह्या लोकांना निलंबित करून आदिवासी तरुण जेवढे आज आज नोकऱ्यांसाठी वनवन फिरतायत, त्यांना त्रास होतोय, त्यांना त्यांना नोकरी देण्यात यावी.
आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याच्या सरकारने आरक्षण सोडा, पण जरा जरी विचार करण्याचा प्रयत्न केला तर मग आपल्या भागातून जाणारे हायवे माहिती आहे तुम्हाला, रेल्वे माहिती आहे तुम्हाला, पाणी माहिती आहे, पाण्याच्या पाईपलाईन माहिती आहे तुम्हाला.
बरं, धन्यवाद सर, आपण MASHALशी संवाद साधला. आपण पाहिलं असेल, डॉक्टर विश्वास वळवी आपल्यासोबत होते, त्यांनी आपलं जे मत जे आहे या मोर्चासंदर्भात मांडलेलं आहे. आणखी काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.